वर्णसठीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला सात मुली होत्या. मुली मोठ्या झाल्या तसं ब्राह्मणानं एक दिवशी त्यांना विचारलं, मुली मुली तुम्ही कोणाच्या नशिबाच्या? त्या साही मुलींनी उत्तर केलं, बाबा बाबा आम्ही तुमच्या नशिबाच्या. सातवी मुलगी होती, ती म्हणाली, मी माझ्या नशिबाची. हे ऐकल्यावर तिच्या बापाला राग आला. मग ब्राह्मणानं काय केलं? साही मुलींना चांगली चांगली श्रीमंत ठिकाणं पाहून दिली आणि थाटामाटात त्यांची लग्न केली. सातव्या मुलीचं लग्न एका भिकारड्याशी लावून दिलं. त्याच्या अंगावर व्याधी उठली होती, हातपाय झडून गेले होते. आज मरेल किंवा उद्या मरेल याचा भरवसा नव्हता. आईनं लेकीची ओटी भरली, मुलीची बोळवण केली आणि तिच्या नशिबाची पारख पाहू लागली. पुढे थोड्या दिवसांनी तिचा नवरा मेला. तसं त्याला स्मशानात नेलं. पाठीमागून तीही गेली. सर्व लोक त्याला दहन करू लागले तसा तिने प्रतिबंध केला. ती म्हणाली, आता तुम्ही जा, जसं माझ्या नशिबी असेल तसं होईल. सर्वांनी तिला पुष्कळ समजावून सांगितलं, आता इथं बसून काही होणार नाही. पण तिनं ऐकलं नाही. तेव्हा सर्व लोक आपापल्या घरी गेले. पुढे काय झालं? तिनं आपल्या नवऱ्याच्या प्रेताला मांडीवर घेतलं. तसा बापानं तिला टोमणा दिला, तुझं नशीब कसं आहे? तिनं परमेश्वराचा धावा केला. नवऱ्याच्या तोंडात वालाचा एक एक दाणा टाकत रडत बसली. मध्यरात्र झाली. मग काय चमत्कार झाला? शिवपार्वती विमानात बसून त्याच वाटेनं जाऊ लागले. तसं पार्वती शंकराला म्हणाली, कोण एक बाई रडते आहे, तर आपण जाऊन पाहूया. शंकर पार्वती तिथे प्रकट झाले. तिला रडण्याचं कारण विचारलं. तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. पार्वतीला तिची दया आली. तिनं सांगितलं, तुझ्या मावशीला वर्णसठीचा वसा आहे, तिथे जाऊन त्या व्रताचं पुण्य घे, ते तुझ्या नवऱ्याला अर्पण कर, म्हणजे तुझा नवरा जिवंत होईल. असं सांगून शंकर पार्वती निघून गेले. तिनं नवऱ्याला तिथेच ठेवलं. मावशीकडे गेली, वर्णसठीचं पुण्य घेतलं. इकडे आली, नवऱ्याला दिलं. तसा नवरा जिवंत झाला. रोगराई गेली, कांती सुंदर झाली. बायकोला विचारू लागला, माझ्या हातापायांच्या कळा गेल्या, सुंदर देह झाला, हे कशानं झालं? तिनं सर्व हकीकत सांगितली. मग दोघे नवरा बायको मावशीच्या घरी गेले. तिला वर्णसठीचा वसा विचारला. ती म्हणाली, श्रावण शुद्ध षष्टीच्या दिवशी एका पानावर तांदूळ घ्यावे, दुसऱ्या पानावर वर्णे म्हणजेच वाल घ्यावे, त्यावर दक्षिणा ठेवावी. शंकर नहाटी गौरी भराडी हे माझ्या वर्णसठीचं वाण असं म्हणून उदक सोडावं, ते ब्राह्मणाला द्यावं. असं दरवर्षी करावं म्हणजे संकट नाहीशी होतात, इच्छित मनोरथ प्राप्त होतात, संतती संपत्ती लाभते. याप्रमाणे तिनं केलं. सुखी झाली. माहेरी गेली, बापाला भेटली. त्याला म्हणाली, बाबा बाबा तुम्ही टाकलं पण देवानं दिलं. पुढे सर्वांना आनंद झाला. तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.